नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्ही जो प्लॉट पाहत आहात ह्याच्यामध्ये 3 दिवसापूर्वी ऊसाच्या रोपांची लागण करण्यात आलेली आहे. आंतरपीक म्हणून फ्लॉवर लावण्यात आलेला आहे. प्लॉटला 3 दिवस झाले मित्रांनो लागण होऊन, पाणी पाजण्यात आलेलं आहे पाटाने. रोपांची, ऊसाच्या रोपांची आणि फ्लॉवरची आपण अवस्था आत्ता सध्या पाहू शकता. स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रांच्या सर्व औषधांचा वापर या प्लॉटवर करण्यात येणार आहे मित्रांनो. सध्या तुम्ही ह्या पहिल्या आठवड्यात झाडांची वाढ पाहून घ्या. आज 6 मे 2025 तारीख आहे आणि एक आठवड्यानंतर आपण पुन्हा या प्लॉटची प्रगती पाहणार आहोत.